भारताची चाळीस टक्के लोकसंख्या ही हाय ब्लड प्रेशरने त्रस्त झालेली आहे आणि हे blood pressure वेळेत कंट्रोल न झाल्यामुळे हार्ट अटॅक येऊन लोकांचे जीव जात आहेत. नंबर वन, हे थांबवण्यासाठी तुम्ही लो सोडियम डाएट घेतला पाहिजे, म्हणजेच बाहेरचे पॅकिंग केलेले प्रोडक्ट खायचे टाळायला हवेत. मध्ये सोडियमचे प्रमाण खूप जास्त असते, म्हणजेच मीठ तुम्हाला कमी खाल्ले पाहिजे. Point number two, low saturated fat diet. यामध्ये बटर, तूप, तेल, मटन, चिकन याचे प्रमाण जेवणात जास्त असेल तर हे लिमिटमध्ये खावे लागेल. Omega three fatty rich diet तुम्ही घ्यायला चालू केला पाहिजे, म्हणजेच फिशमध्ये ओमेगा थ्री ऑइलचे प्रमाण खूप जास्त असते. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल, मासे खात नसाल तर तुम्ही ओमेगा थ्रीचं सप्लिमेंट खायला चालू करायला हवेत. पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे तीनही मिनरल्स hypertension कमी करण्यासाठी खूप गरजेचे आहेत. यामध्ये पालेभाज्या, फळे, दूध आणि दुधाचे पदार्थ हे घ्यायला हवेत. कॉफी, चहा आणि अल्कोहोल प्यायचे कमी करणे किंवा बंद करणे आणि डेली.